बाबू ये ना बाबू.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती.
अरे बाबू.
तर आज आहे मकरसंक्रात. तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला Anuved चॅनल तर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही आलोय सिन्नरला आमच्या गावी प- पतंग उडव उडवण्याकरता. हे बघा, सगळा एन्जॉय बघताय आता सगळं तुम्ही. आणि आमच्या दाजी पतंग उडवते, वारं नाही.
तरी ते मुद्दाम पतंगाला त्रास देत आहे. हो, लवकर या पुढं.
हे दोन नंबरच्या काकांचं घर आहे. तर ह्या गच्चीवरती आम्ही घरातले सगळे पतंग उडवण्याकरता आलो होतो. म्हणजे आम्ही आमच्याच घरी आलो होतो, पण मग काकांनी न आमचे नानी जी बहीण आहे त्यांनी आम्हाला बघितलं आणि त्यांनी इकडं बोलून घेतलं आम्हाला पतंग उडवण्याकरता. तर इथं दाजीन ते पतंग उडवत आहे. दाजी सोने आहे, हा विजू आहे.
नाही नाही वरती निघाली या लालवालीनी.
आता चुकून आमचीच पतंग खलास झाली.
सोनल, तुला काय म्हणायचंय? दाजींची पतंग कटली ना?
ते मा- मांजा बरोबर नाही.
हा.
मांजा बरोबर नाही.
मांजा घालायला
नाही, तो बनवेल मांजा आहे. त्या बनवेल मांजा तो सुरतवरून आणला होता.
हा, बनवणार प्रोडक्शन इकडे हो सगळं.
ते जुने दिवस परत आले आहे. आणि आमचा बाबा आहे ना पहिला अं, पोलीस भरतीची तयारी करत असताना खूप पतंगी घरी काच बीच कुटायचा, खूप पतंगी प- आमच्या खावडीचे ना बाबू भाऊ एकदम स्पेशल होता गोंट्यांच्या घरामध्ये.
काच काच कुठून बनवायचं मग काच.
तर त्यांनीच आम्हाला ही सगळी सवय लावली पतंगी बितंगी उडवायची.
आणि सोडून दिली हा?
हो, डिल्ला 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 डिल्ला. तर आता आहे ना जॉब, फॅमिली बिमिली, त्यामुळं तो थोडा डिस्टर्ब झाला आहे.
ये पप्पा.
वर घे, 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 आकड आकड, वर घे, वर घे. ते खालतंय ना आमर आपल्या मनातून आपल्या डिल्ला.
झालाय ना. बोलू, अरे तुझं काय आहे? पतंग नाही का
भरपूर पतंग उडून बसलं.
तुला? नाही का?
झाला नाही झालाय.
खाल्ला झाली.
मी काढून घेतो तो तो बांधील मग ती येते ती.
एक मिनिट थांब. हे बघा, पिवची पतंग वरती लागलेली आहे.
येते का उडवता?
आणि ही पतंग उडून झाल्यानंतर आम्हाला आमचे लहाने काका जे आहे, ज्ञानेश्वर काका, यांच्या घरी जायचं आहे.
अगं पतंग दिसत नाही आम्हाला कुठे येते.
अरे तुम्ही हाताने पकडा इकडं.
ही खरंच कुठे
हाताने धरायची.
कसं कर दाखव ना जी.
शंभू शंभू रडत होता वाटतं.
ती बाई ना पुढे फिरपुरी आपली. आपण पाच लाखाला केलंय.
लय लाडकी होती का म्हणू तू?
पेज का द्या सरे बाजूला वय. इथं नाही अबे आला नाही हा कोण आहे? वर घे रे, वर घे. अबे रे, अरे.
हॅपी makar sankranti तुम्हाला सर्वांना.
पतंग उडून झाल्यानंतर आम्ही लहाने काका जे आहे आमचे ज्ञानेश्वर काका त्यांच्या घरी आलेलो होतो आत्ता. तिथंच मग नंदन आणि पूनम, सोनल, ताऊ ह्या पण तिळगुळ घेऊन घेऊन आल्या होत्या, कारण की आम्हाला इथून नाशिकला जायचं होतं. मग त्यामुळं मग त्या तिळगुळ देण्याकरिता आला होता आम्हाला. या दोन्ही माझ्या चुलत्या आहे, ही चित्रा नानी, ही नंदा नानी आणि ताऊ. तर आम्हाला जायचं आहे नाशिकला, त्यामुळं तिळगुळचा कार्यक्रम करून घेत आहे घरातल्या महिला मंडळ.
थांब तू, तुम्ही थांब. ही माऊली लय बोल आहे, पिशवी कुठे गेली?
नको नको. वेदिका आणि पियुष, शिवान सगळे लोंढे कंपनी पतंग उडाय करता आलेले वरती गच्चीवरती. आमची सिन्नरचं जे घर आहे ते घराची गच्ची आहे आणि ऊन असल्यामुळं सगळे मुलं खाली जेवण करण्याकरता गेलेले आहे. आता फक्त आम्हीच घरातील लहान मंडळी इथे आहे आणि ह्या गच्चीवरती आमच्या भरपूर गर्दी असते पतंग उडवण्या उडवण्याकरता. गल्लीतली सगळे मुलं इकडंच जमा होत्या पतंग उडवण्याकरता, कारण की आमच्या घरामध्ये पतंग उडवायला सगळ्यांनाच आवडती. दरवर्षी आम्ही पतंग उडवण्याकरता येण्याचा प्रयत्न करतो सिन्नरला. शक्य झालं तर सगळेच येतो, पण यावर्षी फक्त आम्हीच आलेलो आहे. बबलून सागर ते काय आलेले नाही. ए विकास त्यांची गच्ची समोर विकास उडवतोय. लहानपणी विकासची आणि आमची भरपूर कॉम्पिटिशन लागायची पतंग उडवण्यामध्ये. पतंग आली बाय कटून ती बाय.
तर इथं हे पतंग काढताय, कटलेली भेटली.
चला. तर आता आम्ही इथून निघतोय आणि आम्हाला या दुसरीकडे पण जायचं होतं एका ठिकाणी.
अजून घ्यायचं आहे.
हे बघ, या पिवनी आणि वेदिकाने पि पतंगी जमा केल्या, या पकडलेल्या पतंगी गाडीमध्ये ठेवल्या त्यांनी.
ही पतंग आम्ही पकडली आहे.
दुसऱ्या दिवशी परत उडवायच्या आहे त्यांना पतंगी.
ही पकडली आम्ही आता झाडावर होती, काढली गच्चीवर जाऊन.
वेदिका पतंग पकडली का? इकडे घे.
आम्ही अजून एक मोठी पतंग पकडली. आम्ही म्हणली आम्ही धनुष्यबाण बनवला प- पतंग फाडून. मस्त आहे. ओय, कसं उडवायचं?
तर आता आम्ही निघालो आहे भाटवडीला. आमचं जे लहान बाळ आहे त्या लहान बाळाला भेटण्याकरता चाललो आहे. आमचे लहान मुलं जे आहे त्यांना बाळाची खूप आठवण येत होती, त्यामुळे आम्ही भाटवडीला चाललो आहे. आत्ता भाटवडीला का जास्त वेळ थांबणार नाही, पाच ते दहा मिनटंच थांबणार आहे, कारण की मला ड्युटी असल्यामुळं मग तिकडून आम्ही लगेच निघणार आहे. तर चला. तर आत्ताच आम्ही सिन्नरहून घरी आलेलो आहे आणि घरातील लहान मंडळींनी सगळ्यांनी मकर संक्रांतीच्या पतंग उडवण्याचा आनंद घेतलेला आहे आणि खूप एन्जॉय केला सिन्नरला गावी जाऊन मुलांनी. तर आजचा ब्लॉग मी इकडंच संपवतो आणि आपल्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
Audio Jungle.